नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आलो आहोत गणपती दर्शनासाठी आणि आल्या आल्या आम्हाला इथे दर्शन झालेलं आहे पेरुगेट येथील मित्रमंडळाचा हा Live dekhava जो आहे वाघनख. तर चला बघूया हा देखावा कसा आहे आणि तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट्समध्ये कळवा.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. पेरुगेट चौक मित्र मंडळ आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळ यंदा 60व्या वर्षात पदार्पण करत आहे. मंडळाने सादर केलेला या वर्षीचा जिवंत देखावा वाघनख वाघनख.
आदिलशाही का सर नीचे कभी झुका न था और कभी झुकेगा. परवरदिगार ने आदिलशाही के झोले में बेशुमार दौलत और ताकत बहाल की है. इस दक्खन के काली पहाड़ों का काजल आदिलशाही के मूरत पे लगा है. फिर इस शाही तख्त को उस काफर सिवा की नजर लगी कैसे? कौन है वो सिवा? है वो सिवा? आदिलशाही सरदार का एक मामूली बेटा. उस पहाड़ी चूहे की इतनी मजाल कि वो हमारे मुल्क पर कब्जा करे, हमारे गढ़ किले हमसे गद्दारी से ले और हमारे नामजाद मशहूर सरदार ये सब देखते रहे. कितना रहम करे उस सिवा पर. इस दरबार में आज हमने सिवा के नाम का बीड़ा रखा है. हमें वो सिवा जिंदा या मुर्दा किसी भी हालत में सामने चाहिए. कौन उठाएगा ये बीड़ा? ये बीड़ा?
जिले सुमारी सुमारी, मैं अफजल खान मोहम्मद शाही बंदा आपकी खिदमत में हाजिर है. किसकी गर्दन मारनी है बेगम साहिबा? आप बस उस मनुष्य का नाम बताइए. आपका ये नाचीज बंदा उस मनुष्य की गर्दन आपके दरबार में पेश करेगा.
गद्दार दक्खन, फर्जंद शाहजी का बेटा,
सिवा, वो पहाड़ी चूहा. <laughs> बस, और उसका बंदोबस्त करने के लिए आदिल शाही दरबार में एक भी होनहार सरदार नहीं है. लानत है सर, लानत है सर. कौन है वो सिवा? कौन है वो सिवा? उसे मैं इस दरबार में आपके सामने जिंदा या मुर्दा पेश करूंगा. मैं उठाऊंगा ये बीड़ा. उस काफर को जिंदा या मुर्दा आपके दरबार में पेश करूंगा.
सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह.
अफजल खान Afzal Khan.
राजे, दक्षिणेतल्या बहुत साऱ्या वतनदारांना खानाची खलिते पोचत आहेत. खानात सामील होण्याकरता आदिलशाहीकडून दबाव टाकला जातोय. मराठा सरदारांना सुद्धा फरमाना येत आहेत. खान आपल्या स्वराज्यात दाखल झाल्याची खबर आम्हाला मिळाली.
राज, तो खानाचा पोरगा फाजल खान लई उपद्रव माजवतोय. गावाची गावं बेचिराख करतोया, बायांची अब्रू येशीवर टांगतोय. आजन फक्त माझ्या हातात गावला पाहिजे राज. नाही त्या बांडगुळाची मान करा करा मोडली तर नावाचा येसाजी कंक नाही.
अरे छोड़ो मुझे, छोड़ो, नहीं छोड़ेंगे आपके राजे को छोड़ो.
ए यार, कोण आहेस तू? येसाजी असताना तू महाराजांपर्यंत पोहोचूच शकत नाहीस. एका रट्ट्यात गार करीन तुला.
येसाजी, आपले बहिर्जी नाईक येत ते.
हा, बहिर्जी आहेत होय?
बहिर्जी नाईक?
मुजरा राज, मुजरा साहेब.
या बहिर्जी या, आम्ही आपलीच वाट पाहत होतो. कोणती खबर आणली? बोला बहिर्जी, काय झालं?
राज, राज, खबर चांगली नाही. खान इजापुराहून वाईकडा वाकड्या वाटेनं येतोय.
स्पष्ट सांगा बहिर्जी.
राज, राज, खान वाट वाकडी करून तुळजापूरला गेला.
तुळजापूरला?
जी साहेब, खान तुळजापूरला गेला, त्यानं तुळजापूर लुटलं
आणि काय बहिर्जी, बोला.
राजा खान भवानी मातेच्या देवळात गेला.
खानाने आमच्या कुलदैवतावर घाव घातला आणि आम्ही इकडे शांतपणे ऐकतो आहोत. खानाची मजल इथपर्यंत जाईल असं आम्हाला वाटलं नव्हतं. जगदंब जगदंब जगदंब.
पापाचे घडे भरूनच खान येणार. राजे, खानाचा डाव लक्षात घ्या, त्याची प्रत्येक चाल समजून घ्या. पंढरपूर तुळजापुरात उद्रेक घातल्यानंतर आपसुकच लगबगीनं तुम्ही त्याच्या सामोरे जाल असा त्याचा समज दिसतोय. बराच जुना हिशोब त्याच्याबरोबर चुकता करायचा आहे आपणास.
जी आऊसाहेब, खानाबरोबरचा हा सामना अटीतटीचा होणार हे स्पष्ट आहे. खानाशी आता कोणत्याच प्रकारची बोलणी अशक्य आहे.
राज, अव ज्यानं आपल्या परजेवर आपल्या मंदिरावर घाव घातला त्याच्या बरोबर बोलणी करण्यापरी चार हात केलेलं कधी बी बरं.
शाबास फिरंगोजी, पण खानाने कितीही वाटवाकडी केली तरी तो वाईलाच येणार यात शंका नाही. बहिर्जी, खानाच्या प्रत्येक हालचालीची खबर आम्हाला लागली पाहिजे. डोळ्यात तेल घालून तुमच्या नजरबाजांना त्याच्यावर पाळत ठेवायला सांगा.
जी राज, राजा आपल्या राज्यातील वतनदारांना आणि सरदारांना खान आपल्याकडे खेचू राहिलाय.
दख्खनमधले कोणते सरदार वतनदार त्याला सामील होत आहे याकडे सुद्धा तुमचं लक्ष असू दे.
वतनासाठी आणि दौलतीसाठी बरेच जण त्याला सामील होऊ शकतात. पंत, आपल्या प्रत्येक गडावर शिवाजी चोख ठेवा. प्रत्येक किल्लेदाराला सावधानतेचे इशारे पाठवा. खानाच्या हातात आपला एक पण गड लागता कामा नये.
जी राजे.
हिरंगोजी, तुम्ही चाकणचा किल्ला मजबूत राखून त्याच्यावर शिवाजी चोख ठेवा.
जी राजे.
शिवबा.
आऊसाहेब, काळजी नसावी. एवढा निसर्ग आमच्या पाठीशी आहे. खान कितीही लवकर आला तरी तो वाईला पावसातच येणार आणि पावसाळा संपेपर्यंत त्याला आमच्या विरुद्ध काहीही हालचाल करता येणार नाही. तोपर्यंत खानाशी आम्ही कसा सामना करायचा आणि त्याला कुठे गाठायचं हे आम्ही ठरवतो.
अब्बाजान, अब्बाजान.
क्या हुआ फाजल, क्यों चिल्ला रहे हो?
अब्बाजान, खुश खबर है, हमारी आदिलशाही सरदार पूरे दक्कन की रिया को नोच रहे हैं. मराठों की औरतों से हमारा जनान खाना भर रहा है. दक्कन के कई सारे लोगों को गुलाम बनाया जा रहा है. अब्बाजान, अब्बाजान, यहाँ के बहुत सारे सरदार और वतनदार हमें शामिल हो रहे हैं. यहाँ के सब सरदारों को हमने आपका फरमान भेजा है. जैसे ही आपका फरमान उनके हाथ लगता है, वैसे ही वो दुम दबा के हमारी ओर आ रहे हैं.
बहुत खूब, बहुत खूब. मगर फाजल, वो शाहजी का दोस्त कानोजी जेधे, उसकी क्या खबर है? वो अब तक हमें मिलने क्यों नहीं आया?
अब्बाजान, हर एक को अपनी जान प्यारी है. कान्होजी को भी फरमान भेजा है, जल्द ही वो आपके सामने पेश होंगे.
फाजल, हमने पहले उस शाहजी को गिरफ्तार किया, फिर शाहजी के बड़े बेटे संभाजी को हमने ही आसमान दिखाए. अब इस पहाड़ी चूहे की बारी है, और कितने दिन वो गढ़ पर छुपा बैठा रहेगा? एक ना एक दिन तो उसे बाहर निकलना ही होगा. फाजल, हमें सिर्फ वो सिवा नहीं चाहिए, बल्कि सिवा ने काबिज किया हुआ आदिलशाही का सारा मुल्क भी हमें मिलना चाहिए.
शिवबा, आम्ही ठरवलंय, आम्ही सुद्धा तुमच्यासोबत खानाच्या मोहिमेत सामील होणार. तुम्हाला नजरेआड करावं असं नाही वाटत.
आऊसाहेब, आम्हाला नजरेआड करू न देण्यात हे स्वराज्य नजरेआड करून कसं चालेल? आमचे मनसुबे तुम्ही जाणून घ्या. आऊसाहेब, तुमच्या भरोशावर आम्ही हा गड सोडून जाणार आहोत.
शिवबा, काय बोलतोयस हे? आमचा कसला आलाय भरोसा?
आऊसाहेब, बोलून चालून ही लढाई आम्ही खानाला मारू हा आमचा विश्वास आहे, पण दुर्दैवाने तसं नाही झालं तर?
शिवबा,
आऊसाहेब, डोळ्यात पाणी आणण्याची ही वेळ नव्हे. आपण धीराने ऐकावं. आमचं काही बरं वाईट झाल्यास धीर खचू न देता शंभू बाळांना हाताशी धरून हे राज्य चालवण्याची जबाबदारी तुमची आहे आऊसाहेब. आम्ही ही ओढ आरंभली, श्री सिद्धीस नेईलच. कदाचित वाकडेही झाल्यास तुम्ही घाबरे न होता शत्रूस बुडवावे, हे राज्य रक्षावे.
शिवबा, शिवबा, धन्य झालो आम्ही. आम्हास तुमचा अभिमान आहे. शिवबासारखा पुत्र आई जगदंबेनं आमच्या झोळीत टाकला. आम्हाला विश्वास आहे शिवबा तुमच्यावर. तुम्ही नक्कीच खानाचं पारिपत्य कराल. पण शिवबा, खान म्हणजे दगाबाज, दगाबाज. कनकगिरीच्या वेढ्यात दगाबाजीनंच तुमच्या थोरल्या बंधूंची हत्या केली. याच खानानं तुमच्या पित्याच्या हातात बेड्या ठोकल्या. हाच तो खान ज्यानं पवित्र हिंदूंच्या धर्मस्थळावर भ्याड हल्ला केला. तो आपल्याच मुलखात येऊन आपल्याच प्रजेवर दहशत माजवतोय, स्त्रियांवर अगणित अत्याचार करतोय. शिवबा, तो ताकदवान नक्कीच असेल, परंतु त्याचे मनसुबे, त्याचं कर्तृत्व त्याच्या आड येईल. दगाबाज दगाबाजी कधी करतो याची वाट पाहू नका. पहिला वार तुमचा असला पाहिजे हे विसरू नका. स्वराज्य साकारतंय श्रींच्या इच्छेनं आणि खान मरे मरे तो शिवबाच्या इच्छेनं.
मुजरा राज, मुजरा साहेब. राज, वाघनख, वाघनख.
चिंता करू नका आऊसाहेब. तुमच्या आशीर्वादानं आणि आई भवानीच्या कृपेनं आम्ही या संकटातून पार पडू. अफजल खानास मारून त्याला गर्दीस मिळवून आम्ही आपल्या दर्शनास येऊ.
सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, बहुत खूब. कृष्णाजी, शामियाना तो खूब सजाया है उस सीवा ने.
राजे आले आहेत. राजे अफजल खान मोहम्मद शाही.
हुजूर, शिवाजीराजे भोसले.
सिवा सिवा कहते हैं, क्या वो यही है?
खान खान म्हणतात तो हाच काय?
<laughs> एक मामूली सरदार का बेटा राजा बन गया, ये जानकर हमें बहुत खुशी हो गई.
एक आचार्याचा मुलगा सरदार झालेला बघून आम्हाला पण खूप आनंद होतोय खान साहेब.
बहुत खूब, बहुत खूब. हमारे बारे में काफी कुछ जानकारी रखते हैं आप राजे.
तुमच्यासारख्या मातब्बर सरदारांची आम्हाला माहिती ठेवावी लागते खान साहेब.
सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, खूब कहा राजे आप. मगर सिवा ये सियासती चालें तो चलती ही नहीं. पुराने गिले शिकवे सब भूल जाओ शिवा. आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. हम तुम्हें हमारा दोस्त बनाना चाहते हैं. आओ शिवाजी आओ. शिवा, इस आदिल शाही के चंगुल से सिर्फ एक ही आदमी तुम्हें बचा सकता है और वो है हम. तो डरो मत, डरो मत. आओ शिवाजी, आओ शिवाजी, हमारे गले लग जाओ.
अरे बघताय काय? ईश्वर करणे वाजवा.